सर्वांना नमस्कार. नवीन अभ्यासक्रम इयत्ता पहिली विषय गणित यातील नववा पाठ आज आपण पाहूयात. नववा पाठाचे नाव आहे दहाची ओळख. बघा मुलांनो, आतापर्यंत आपण एक ते नऊ अंक, नंतर शून्य या सर्वांची ओळख करून घेतली की नाही. सुरुवातीला नऊ ठोकळे म्हणजेच नऊ एकक ठोकळे असं दाखवलेलं आहे. मग नऊ ठोकळे हे आपण नऊ एकक एक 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 असे मोजून नऊ एकक ठोकळे होतात आणि नऊच्या पुढचा टप्पा आहे दहा. बघा इथे हातांची बोटं आपल्या किती असतात, दोन हातांची बोटं दहा असतात, बरोबर. मग आतापर्यंत एक दोन तीन हे नऊ पर्यंत आपण एक अंकी संख्या बघितली, बरोबर. मग आता दहा पासून आपल्याला दोन अंकी संख्येची ओळख करायची आहे, दोन अंकी संख्या शिकायची आहे. दहा पासून दोन अंकी संख्या तयार होतात. तर दहा एकक पेन्सिल, या सगळ्या दहा एकक पेन्सिल आहेत. एक एकक, दोन एकक, तीन एकक अशा मिळून दहा एकक पेन्सिल. नंतर आहे हे दहा एकक मणी, एक दोन तीन असे एकक असतात की नाही, एक एकक दोन एकक, तसे दहा एकक मणी आहेत. नंतर हे रंगीबिरंगी दहा एकक खडू आहेत. तर खाली आपल्याला इथे दिलेला आहे दहा कसा लिहायचा, एक आणि त्याच्या बाजूला शून्य, एक आणि शून्य असे मिळून होतात दहा. आता खाली आपल्याला वाच, गिरव व लिही असं सांगितलेलं आहे. मग दहा कसा लिहायचा तो आपण आत्ताच पाहिला, तसाच तिथे दिलेला आहे, त्याच्यावरून आपण गिरवायचं आहे आणि त्यानंतर लिहायचंही आहे. इथे शिक्षकांनी हातांच्या बोटांच्या साहाय्याने नऊ नंतर दहा कसा तयार होतो हे दाखवायचे आहे. नंतर वेगवेगळ्या चित्रांचा वापर करून दहा ही संख्या समजावून सांगायची आणि दहा वाचायला, गिरवायला व लिहायला सांगायचे आहे. आता पुढे दशकाची ओळख. नऊ एकक ठोकळे पाहिले की नाही, आता इथे दहा एकक ठोकळे आहेत. मग दहा एकक एकक ठोकळे जर एकत्र केले तर हा एक दशक दांडा तयार होतो. काय तयार होतो दहा एकक ठोकळ्यानंतर? एक दशक दांडा. मग असे दहा एकक मणी जर घेतले, एक दोन तीन असे मोजून दहा एकक मणी घेतले तर दहा एकक मणी एकत्र जर आपण केले तर एक दशक माळ तयार होते. त्यानंतर दहा लाडू, दहा एकक लाडू आहेत आणि हे दहा एकक लाडू एकत्र ठेवून आपण बघितले तर ते एक दशक लाडू होतात. म्हणजे कुठलीही दहा समान वस्तूंचा एक गट जर घेतला तो होतो एक दशक, म्हणजेच दहा एकक म्हणजे एक दशक. लक्षात ठेवा मुलांनो, परत सांगते, दहा एकक म्हणजे एक दशक. तर अशा प्रकारे आज आपण दहाची ओळख करून घेतली. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.